नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी कांबळे संदीप. गेल्या एक चार आठ दिवसापूर्वी आपण शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये सद्यस्थिती काय आहे या बाबतीत माहिती बघितली आणि काही मुलांनी शिक्षक भरतीच्या संदर्भात काही अपडेट देत आहेत, वेगवेगळ्या तारखा सांगत आहेत. त्यामुळं मुलांच्या भावना अशा झाल्यात की आज लागते यादी, उद्या लागते यादी, परवा लागते यादी. कोणी म्हणते पंधरा तारखेला लागणार होती, कोणी म्हणते सोळा तारखेला लागते आहे, कोणी म्हणते अठरा तारखेला लागणार होती, कोणी म्हणते काउंटडाऊन सुरू झाला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मुलांची जी मानसिकता झाली ती एकदम सय सोयर वैर मानसिकता झालेली आहे आणि याचा परिणाम होतो आहे काय, अपेक्षा जास्त वाढतात. नक्कीच अपेक्षा असायला पाहिजे होते, कारण पहिली यादी लागली फेब्रुवारीमध्ये, आज जून संपतोय, तर तात्काळ आठ दिवसाच्या मध्ये ती यादी लागणार होती विथ इंटरव्ह्यूची किंवा रूपांतरित यादी. तर तो कालावधी गेलेला होता आणि तो कालावधी गेल्यामुळं मुलांच्या भावनेशी या भावना तीव्र होणं साहजिक आहे. मात्र होते का मित्रांनो की मुलांची इतके प्रचंड कॉल येतात, सर त्यांनी असं म्हटले, यादी लागणार होती, त्यांना असं म्हटलं, मग त्यांचा मेसेज असा आला. म्हणजे मुलांचा जो कुतूहल आहे तो याच्या भावना आहेत ते फार तीव्र होत आहेत. त्यामुळं मी आजपर्यंत तुम्हाला सांगितलं की मित्रांनो, अपडेट घेतल्याच्या नंतर शिक्षक भरतीच्या संदर्भात मी पूर्णपणे शहानिशा करतो, त्याच्यानंतरच मी तुम्हाला ती अपडेट देत असतो. आता आपल्याला माहिती आहे माझा मोबाईल चोरी गेला होता. मी आपल्या संपर्कात सोशल माध्यमच्या माध्यमातून फक्त यूट्यूबवरच आहे. यथावकाशपणे माझं टेलिग्राम पण आता चालू होते, मला वाटतं उद्या किंवा परवाच्या दिवशी चॅनल पण चालू होईल, फेसबुक पण चालू झालेलं आहे. म्हणजे जवळपास मी आता तुमच्याशी कनेक्ट राहील. कारण काय होते, सगळ्या माध्यमामध्ये मला जे पर्सनल कॉल मॅसेज येतात, आता त्या सगळ्या त्या प्र ठिकाणी मी आपल्याला प्रतिसाद देऊ शकत नाही, त्यामुळं अशा अडचणी येत आहेत. तर शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये सध्या स्थिती यापूर्वी पण सांगितले मी तुम्हाला की जूनच्या एंडिंगपर्यंत रूपांतरित यादी लागेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे माजी सैनिकाच्या संदर्भामध्ये काम सुरू आहे, त्याचे जे काही डाटा आहे एकंदरीत जागेचा ते व्हेरीफाय केल्या जाईल, पडताळणी केल्या जाईल. त्यानंतर मग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पावसाळी अधिवेशन आता सुरू होते सत्तावीस तारखेपासून, सत्तावीस ते अकरा जुलैपर्यंत. तर या दरम्यानच्या अगोदर म्हणजे अधिवेशन सुरू होण्याच्या अगोदर कुठल्याही परिस्थितीमध्ये रूपांतरित यादी लागलेली असेल. रूपांतरित यादी ही लागल्याच्या नंतर त्यानंतर विथ इंटरव्ह्यूची यादी लागेल.
आणि आपल्या मनामध्ये ज्या काही शंका आहेत, तर दहा टक्के जागा कधी येतील, त्या दहा टक्के जागा ज्या आहेत ते कोणत्या म्हणजे त्याच्यासाठी वेगळी परीक्षा होईल का? तर असं नाही मित्रांनो, यापूर्वी पण सांगितलं आहे मी की ज्या दहा टक्का जागा येतील त्या संदर्भामध्ये सुद्धा कार्यवाही होताना दिसतंय. ज्या जिल्हा परिषदमध्ये दहा टक्के जागेच्या संदर्भामध्ये ज्या ज्या प्रवर्गाच्या रोस्टरमध्ये प्रॉब्लेम्स होते त्या संदर्भामध्ये संबंधित जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, ई ओ, प्रधान सचिव, उपसचिव यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी समितीचा जो काही जी काही मीटिंग होती, जो काही अहवाल होता त्रुटीच्या संदर्भामध्ये, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपले रोस्टर समितीचे जे काही रोस्टर हक्क समितीचे अध्यक्ष आहेत फणसे साहेब यांनी योग्य तो पाठपुरावा करत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं दहा जूनला एक मीटिंग झाली सोलापूरच्या जिल्हा परिषद अनुषंगाने. तर ते दहा टक्के जागासुद्धा या एकदम धोरणात्मक निर्णय असल्यामुळं योग्यरित्या त्या ठिकाणी त्यांचं काम सुरू आहे. अर्थातच ज्या दहा टक्के जागा आहेत त्या एकूण शिक्षक भरतीच्या वित्त विभागानं ऐंशी टक्के पदभरतीला मान्यता दिली होती. त्याच्यामधल्या दहा टक्के पदभरतीची जी काही घोषणा होती ती कपात करून सत्तर टक्के पदभरती करण्याचं योजना त्या ठिकाणी आखली होती आणि तशा पद्धतीनं आकृतीबंध या ठिकाणी शिक्षक भरतीच्या अनुषंगानं सुरू होता. तर सांगायचं एवढंच की मित्रांनो, जे टेट आहे सेकंड टेट, त्या टेटच्याच गुणाच्या आधारावर जे दहा टक्के जागा रिक्त आहेत, कपात केल्या आहेत, ते येणार आहेत. त्याच्यानंतर मग ऑगस्ट ते ऑगस्टच्या आसपास एक टी ई टी होईल, त्यानंतर डिसेंबर एंडिंगपर्यंत टेट होणार. टेट होणार म्हणजे होणार, त्याच्यासाठी कोणी मागणी करावं किंवा कोणीतरी मागणी करते अशातला भाग नाही आहे. आता ही माहिती जी आहे ते बऱ्याच लोकांनी आपल्या सगळ्यांना माहिती दिली, यापूर्वी पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून अशी माहिती बघितलेली आहे. मात्र जी वस्तुस्थिती फॅक्ट आहे ते काल मी उशिरापर्यंत अधिकारी वर्गाशी चर्चा केल्याच्यानंतर पुन्हा शहानिशा केली तेव्हा एक लक्षात आलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये अभियोग्यता धारकाला जेवढा कुतूहल आहे यादी कधी लागेल यापेक्षा जास्त प्रेशर हे अधिकारी वर्गावर आणि सरकारवर आहे, शासनावर आहे. त्यामुळं आता कुठलीही दिंगराई न होता या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरतीच्या रूपांतरित याद्या या अधिवेशन सुरू होण्याच्या अगोदर एक दिवस लागतील किंवा अधिवेशन सुरू असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये जूनच्या एंडिंगपर्यंत म्हणजे सत्तावीस जूनपासून अधिवेशन सुरू होते तर तेव्हापासून लागेल, ते तोपर्यंत या रूपांतरित यादीच्या ज्या काही निवड सूची आहेत, निवड याद्या आहेत ते शंभर टक्के लागलेले असतील मित्रांनो. त्यामुळं गोंधळून जाऊ नका किंवा कोण काय सांगते याकडे दुर्लक्ष करा, कोण काय म्हणते याकडेही लक्ष करू नका. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरतीची रूपांतरित यादी ही लागणार म्हणजे लागणार. हे आपल्यापेक्षा जास्त प्रशासनावर किंवा मग सत्ताधाऱ्यांवर खूप मोठं दडपण आहे या याद्या लावण्याच्या संदर्भात. आपल्याला माहिती असेल जे मेगा भरतीच्या संदर्भामध्ये मुख्य सचिव त्यांनी जे काही आश्वासनं दिली होती त्या संदर्भात स्मरणपत्र काढलेलं आहे. ते या जे काही मेगा भरती होती ती तात्काळ करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे किंवा मग पोलीस भरतीचं असो. म्हणजे हे सांगण्याचं तात्पर्य काय मित्रांनो, की कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य शासन किंवा सत्ताधारी सरकार आता या केंद्रामध्ये जे काही बदल झालेला आहे किंवा बदल म्हणण्यापेक्षा जो काही दबाव निर्माण झालेला आहे, ज्या स्पष्ट बहुमत येणं अपेक्षित होतं ते स्पष्ट बहुमत न येता एन डी ए सरकार मित्रपक्षाला घेऊन सरकार बनलेलं आहे. तर राज्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सर्वेच्यानुसार राज्यामध्ये महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळते. त्यामुळं महायुती सरकार जे आहे ते त्या ठिकाणी धोका पत्करणार नाही. बेरोजगार मुलांना जास्तीत जास्त रोजगार देण्यासाठी पुढील चार महिने कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि अधिवेशनामध्ये आत्तापर्यंत जेवढे निर्णय झाले नाहीत त्यापेक्षा अधिक पटीनं मुलांच्या हितासाठी म्हणा किंवा राज्याच्या हितासाठी म्हणा, शिक्षक भरतीच्या हितासाठी म्हणा किंवा इतर बेरोजगार मुलांच्या हितासाठी जास्तीत जास्त त्या ठिकाणी धोरण आखले जातील किंवा योजना येतील किंवा पदभरती केली जाईल. निश्चित मित्रांनो एवढंच सांगतो या ठिकाणी की आपण निश्चित राहा की शिक्षक भरतीची रूपांतरित यादी आणि विथ इंटरव्ह्यू लवकरात लवकर होईल आणि त्यासमोर दहा टक्के पण होतील, सोबतच थर्ड टेट पण होईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये या गोष्टी होणार म्हणजे होणार. यापेक्षा वेगळे प्रश्न असतील तर आपण कमेंट्समध्ये टाका, आपण मी तुम्हाला उत्तर देतो मित्रांनो. धन्यवाद. आपण जर Sandeep kamble official चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा.